असं ऐकलंय की आईला सगळी मुले सारखीच असतात. थोडं चुकतंय का हो हे वाक्य? मला तर वाटतंय चुकतंय, कारण जिथं 2-3 सुना असतात ना तिथं फरक नक्कीच होतो. तिथं मुलं सारखी राहत नाहीत, कारण तिथं सुना येतात ना, प्रत्येक 3 ठिकाणच्या 3 येत असतात, तिथं भेदभाव होणारच हा. आणि भेदभाव कुणाला केला जातो? पहिल्या मुलीला, पहिल्या सुनाला, मोठ्या, बाकीच्यांना नाही. हे नियम फक्त मोठ्यांना असतो. पण माझं पण एकच सांगणं आहे की तुम्ही किती भेदभाव करा, किती आमच्या वाईट संघर्षात पाठ फिरवा, आम्हाला साथ देऊ नका, कुणाला आमच्या मुलांकडे बघू नका, नाही बघितलं तरी चालेल. आम्ही तुमच्या कुठल्या प्रॉपर्टी, सोनं नाणं, पैसा याच्यावर आम्ही बसलेलो नाही. तुम्ही किती आम्हाला बेदखल करा, आम्हाला तुमच्या प्रॉपर्टी, तुमच्या कशातच जागेत कशातच इंटरेस्ट नाही. अरे जे माझ्या नवऱ्यानं, जरी माझ्या नवऱ्याला तुम्ही बेदखल केला असेल जागेतून, घरातून, प्रत्येक गोष्टीतून, तुम्ही थोडी ममता सुद्धा त्याला लागू दिली नाही. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जोपर्यंत त्याची बायको त्याच्यासोबत आहे ना तोपर्यंत त्याची कुठलीच गोष्ट नडू शकत नाही. जरी त्याची बायको 0 रुपये, जरी 1 रुपया कमवत नसेल ना तरी तिची साथ, तिची सावली त्याच्याबरोबर अनंत काळ टिकेल. प्रत्येक गोष्टीत ती त्याला साथ देईल, त्याची चटणी भाकर पण खाऊन आनंदित राहील. मला नको तुझी पुरणपोळी, नको तुझं हॉटेलचं जेवण, पण तुझी चटणी भाकर म्हणून मी गोड बांधेन. तू माझी साथ दे आणि मी तुझी साथ दे, आणि आपला संसार, आपली मुलं याच्यामध्ये आपण यशस्वी होऊ देत. भलेही तुम्ही पाठ फिरवली संघर्षाच्या काळात, काहीच नाही केलं तुम्ही, नावाला फक्त आई वडील आहात. बघितल्या ना गोष्टी तुमच्या. अरे तुम्ही मुला मुलांमध्ये फरक करताय, नातवंडामध्ये फरक करताय, चांगल्या नातवंडांना सुद्धा तुम्ही नावं ठेवताय आणि जे चांगले नाहीत त्याला चांगले चांगले म्हणतात. वा रे तुमच्याकडे न्याय भारीच आहे की, रिअल आहे तुमचं हे, मस्त. याच्यावर तुमच्यावर हसावं की रडावं हेच कळत नाही. पण खरं सांगू, जे हे शून्यातून विश्व निर्माण केले ना ते स्वतःच्या हिमतीवर, तुमच्या आशेवर नाही. तुमच्या प्रॉपर्टी, तुमच्या कुठल्याच गोष्टीत आम्हाला काडीचा इंटरेस्ट नाही आहे. जे कष्टाचं आहे ना, दनादना कष्ट करते, दनादना उभं करते आणि त्याला यश मिळू दे. आणि जोपर्यंत तुमचा मुलगा होता ना तोपर्यंत त्यांनी काहीच केलं नाही. ज्यावेळेस माझा नवरा झाला त्यावेळेस त्याने विश्व निर्माण केलेलं आहे. कारण मी जर 1 रुपया कमवत नसेल तरी माझी साथ त्याला लाभते. प्रत्येक गोष्टीत मी त्याच्याबरोबर आनंद मानते, तेव्हा हे आमचं काही गोष्टी तयार होतात. हे ध्यानात धरा तुम्ही. आणि इथूनही होईल, कारण आम्ही मन ते सगळं चांगलं ठेवलंय, सगळ्याच गोष्टी चांगलं ठेवलंय, म्हणून आज आम्ही इथपर्यंत आलात. भलेही आमच्यात कधी कधी छोटी मोठी भांडणं पण होऊ दे, पण आम्ही एकमेकांसोबत आहोत, हीच गोष्ट खूप मोठी आहे. आम्ही आमच्या मुलीसोबत आहोत, हीच गोष्टी खूप लाखात आहे. धन्यवाद.